मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिकच्या दौऱ्यावर. सेंट्रल पॉवर रिसर्च इन्स्टिट्यूटच्या लॅबोरेटरीचं उद्घाटन करणार. तर शिलापूरमध्ये सुमारे 126 कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प उभारण्यात आलाय. नागपुरात राष्ट्रवादीचं 19 सप्टेंबरला राष्ट्रीय चिंतन शिबिर. तर येत्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं शिबिर. उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार. राज्यात जनगणनेची तयारी सुरू. तर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त. समितीमध्ये गृह, वित्त, महसूल, नगरविकास, ग्रामविकास विभागांच्या अतिरिक्त मुख्य सचिवांचा समावेश. सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी समितीची किमान 3 महिन्यातून एकदा बैठक. शिर्डीमध्ये सुजय विखेंचे बॅनर फाडल्याचं प्रकरण. तर पोलिसांना तक्रार करणाराच निघाला आरोपी. पोलिसांच्या तपासातनं निष्पन्न. पोलिसांनी आरोपी विशाल अहिरेसह तिघांनाही घेतलं ताब्यात. बोरिवली नॅशनल पार्क कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचा लाभ मिळणार. तर उच्च न्यायालयाचे सरकारला आदेश. माळी, पहारेकरी, स्वयंपाक आणि इतर मजुरीची कामं करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश. वाहनांच्या HSRP number प्लेटच्या दरांसंदर्भात याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. तर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातील HSRP number प्लेटचे दर कमी असल्याचं नमूद. आम्ही SITला सहकार्य करायला तयार, आमची चौकशी करा. नवी मुंबईतील भूमाफियांची टोळी हे सगळं करतेय. उमेश अडाणी यांच्यावर 12 गुन्हे दाखल. वर्सोवा वांद्रे सागरी सेतूच्या खर्चात 6,788 कोटी रुपयांची वाढ. मच्छीमारांच्या मागणीनुसार काही जोड रस्त्यांच्या लॉबीमध्ये बदल करण्यात आले, तर वाढसुद्धा झाली आहे. प्रत्यक्ष बांधकाम खर्चातील वाढ ही 3,900 कोटी रुपये. पुणे शहराच्या हवेच्या गुणवत्तेत वाढ. तर केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये पुण्याचा पहिल्या 10 शहरात नंबर. पुणे जिल्ह्यामध्ये 2,86,000हून अधिक कुणबी नोंदी आढळल्या. 51,349 जणांनी अर्ज केला होता. अर्ज केल्यानंतर त्यांना दाखले देण्यात आले. आंबेगाव, जुन्नरखेड या तालुक्यातील नागरिकांनी सर्वाधिक कुणबी दाखले घेतले.